संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ हुपरी येथे रास्ता रोको. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामध्ये असणाऱ्या संविधानाची विटंबना केल्याच्या निषेधार्थ हुपरी बौद्ध समाजाच्या वतीनं आज तीव्र आंदोलन करण्यात आलं.
परभणीमधील ज्या माते फिरूने हे कृत्य केलं आहे त्याला अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी आज करण्यात आली. तसेच परभणीमधील ज्या भीमसैनिकांच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज व गुन्हे नोंद केलेले आहेत त्यांच्यावरील गुन्हा मागे घेण्यात यावा. जाणून बुजून महाराष्ट्रातील आंबेडकरी अनुयायांच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार जो विद्यमान सरकारने चालू केलेला आहे तो त्वरित थांबवावा, अन्यथा हुपरी शहर बंद करू असं निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे PI Gajanan Salgar यांना देण्यात आलं. या ठिकाणी काही काळासाठी बौद्ध व नागरिक बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी हुपरीचे माजी सरपंच मंगल माळगे, माजी समाज कल्याण सभापती किरण कांबळे, वंचित आघाडी शहर प्रमुख पांडुरंग मानकापुरे, चरणदास कांबळे, डॉक्टर सुभाष मदाळे, डॉक्टर स्वप्नील हुपरीकर, जयकुमार माळगे, पप्पू कमलाकर, गणेश शिंगाडे, शुभम शिंगाडे, विद्याधर कांबळे, संदीप कांबळे, सुहास हुपरीकर, भीमराव संगमित्रा, अक्षय फुले, रवी कांबळे, धर्मवीर कांबळे, संदीप हुपरीकर, रणजित कांबळे, दशरथ कांबळे, अक्षय कांबळे, ऋषिकेश कांबळे, आनंदा कांबळे, उत्कर्ष मदाळे, वामन कांबळे, बाळासो कांबळे, प्रणित मधाळे व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.